बजरंगवाडीतील संताजीनगर भागात 22 वर्षीय लक्ष्मी हिरामन वाघ ही तरुणी आई व भावासह राहत होती. दरम्यान तिने 3 ऑगस्ट रोजी विषारी औषध घेऊन आत्महत्या केली. या घटनेप्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली होती. मात्र भाऊ रोशन वाघ यानं दिलेल्या तक्रारीनंतर प्रकरणाला कलाटणी मिळाली आहे. प्रेम प्रकरणातून लक्ष्मीने आत्महत्या केल्याचे त्यानं तक्रारीत म्हटलं आहे. याविषयी आई रुक्मिणी वाघ आणि रोशन वाघ यांनी आपली कैफियत मांडली.
माझी बहीण लक्ष्मी राव वाघ यांनी 8/8 रोजी हिचा मृत्यू झाला. 8/8/2025 रोजी हिने आत्महत्या केली. आत्महत्या करायचं कारण दोन जण, एक हर्षदा भारत खोडे, एक साहिल रमेश विधाते. साहिल रमेश विधाते यांनी तिला प्रेमात धोका दिला आणि हर्षदा खोडे ही पण त्याच्यासोबत मिळाले असल्या कारणाने या दोघांमुळं त्या पोरीने असं म्हणजे माझ्या बहिणीने असं पाऊल उचललं लक्ष्मी. तर त्यांचं काहीतरी भांडण झालं, त्या भांडणात तिला लक्ष्मीला साहिल यांनी धोका दिला. त्याच्यात मग तिने विषप्राशन करून 8/8 रोजी
साईनाथने
8/8/2025 रोजी तिने आत्महत्या करायचा प्रयत्न केला. तर आम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट नोंदवायला पण आम्हाला आहे ना त्यांनी पहिले कानाकाशी केली, पण जेव्हा आम्ही त्यांना हे दाखवले बा आमच्याकडे सबूत आहे बा त्यांनी असं केलं, तेव्हा त्यांनी रिपोर्ट नोंदवला. अजून पण कारवाई काही म्हणजे एवढी हे होत नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे का चांगल्या प्रकारे कारवाई होऊन त्या पोराला व त्या पोराला अटक व्हावी व चांगले तपास व्हावा.
पोराला अटक द्यावा, आम्हाला न्याय द्यावा, दुसरं काय लागत नाही आम्हाला.
तुम्हाला काय सांगितलं होतं का त्यांनी? काय
आम्हाला सांगितलं होतं दोन पोरांनी आम्हाला धोका दिला आहे. ती ती स्वतः म्हणली मला दोन पोरांनी धोका दिला. हा हर्षीनी 3-3 हजार रुपये शुक्रवारी अशोक स्तंभावर आणून दिली. हर्षीकडेच पैसे होते आमच्या पोरीचे. हा तिने नागजीला भांडण केलं आहे संगीता खोड्यानी आणि हिनी संगीता खोड्यानी आणि हर्षिनी आणि हर्षीच्या भावानी. तर मी मिटवलं होतं. मी म्हणलं तुमची पोरगी कुठून, माझी पोरगी कुठून, तुम्ही मिटवतं घ्या. मी माझ्या पोरीला घरी घेऊन आलते, तरी त्यांनी वाद केला शुक्रवारी आणि माझ्या पोरीला जे करायचं तेच करायला लावलं. माझी पोरगी करणारी नव्हती. फोटो सोनू फोटो कॅमेऱ्यात माझी पोरगी टाकली ती. मी गाडा ओढू ओढू माझ्या पोरीला शिक्षण केलंय. 17वी शिकवली माझ्या पोरीला, पुढचं शिक्षण शिकवलं माझ्या पोरीला. या हर्षिता खोडेनी करायला भाग पाडलं माझ्या लेकराने.
लक्ष्मीच्या आत्महत्येस जबाबदार असलेले साहिल विधाते आणि हर्षदा खोडे यांच्यावर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी लक्ष्मीचा भाऊ रोशन वाघ यानं केली आहे. Disha news bureau, Nashik.